दिपक दा सोबतचा भाग दुसरा. तर आम्ही आलो इकडे परळी धरणाला, म्हणजे उरमोडी धरणाला. परळी गावातून काकांना विचारत विचारत आलो. मग इकडे असे परळी धरणात आलो, फोटो सेशन वगैरे चालू झालं आमचं मस्तपैकी. असे दीपकदा त्या लाकडावर बसलेले आणि ॲस्थेटिक फोटोच्या पोज देत होते. मग हे बघा कसं आहे, सह्याद्रीतून येणारा वारा असा एकदम भरपूर लागत होता ना, शरीरात एकदम तरोताजा करून ठेवलेलं. एवढा भयानक वारा होता. त्या लाटा ह्या वाऱ्यामुळेच येत आहेत. इतकं मस्त वाटलं नाही ते येऊन, एकदम रिफ्रेश झाला माइंड एकदम. असं म्हणजे ट्रिपची खरी मजा इथं येऊनच भेटली. ह्या पाण्याला जसा स्पर्श झाला हातापायाला, तसं अंगातून एकदम बिजली कोण उठली, म्हणजे सगळ्या अंगात शरीरात मुंग्याच मुंग्या. मग असे पोजेस वगैरे दिल्या त्या लाकडासमोर. मग आलो. दीपक तर काय थांबतच नव्हते. फोटो असा काढ, तसा काढ, फोटो ह्या अँगलनं काढ, त्या अँगलनं काढ, डोकं नुसतं म्हणजे लावून एकदम मस्तपैकी असं फोटो सेशन चाललं होतं आणि एवढं मस्त वाटत होतं. मग ते इकडं असं पांढरं उडत होतं, त्यावर पण आम्ही फोटो काढले. इथं काहीतरी टूल्स वगैरे ठेवलेले आहेत, तिथं पण फोटो काढला. मग आम्ही आलो यवतेश्वरकडे. यवतेश्वराचं दर्शन घेतलं. मी साताऱ्यात राहून अजून पण यवतेश्वर बघितलं नव्हतं, तर दीपकदांमुळं त्याचं पण दर्शन घडलं. मग हर हर महादेव म्हणत दर्शन घेतलं. महादेवाला म्हटलं, लवकर आम्हाला मोठं कर, लवकर लग्न कर आमच्या दोघांचं पण. दोघं पण उतावळी झालो आहे आम्ही लग्नासाठी. मग तिथं काळ भैरवनाथाचं दर्शन घेतलं ना आलो सरळ चार भिंतीवर. चार भिंतीवर तर लपडेबाज होतीच, आम्हाला बघून बाजूला सरायला लागली. काय बोलायचं आता. मग आम्ही इथं पण फोटो काढायचं राहतोय. आम्ही फोटो काढला, अजिंक्य ताराला नतमस्तक झालो आणि दीपक दादांना सांगितलं की ही ऐतिहासिक स्थळ आहे, पण इथे लपडेबाज असतात. मग आम्ही गन्ने का ज्यूस पिया, 20 रुपये का फुल, ताजा ताजा रिफ्रेश. आणि अजित पवार मस्तपैकी एकदा तोंडाला लावलं की आपण थांबतच नसतंय बघा मोकळं केल्याशिवाय. खूप भारी वाटलं, हा हा हा. मग घरी आलो, सेल्फी वगैरे काढली, फ्रेश झालो मस्तपैकी. आणि संध्याकाळी घेतलो, मारुतीची जयंती होती, तर मग आपलं मस्तपैकी दर्शन वगैरे घेतलं. तिथे सुंठ घातली तर एकदम झिंगलोच, डोक्यात सगळं शिट्ट्याच वाजायला लागलं, एवढी तिखट. मग म्हटलं थांबलो, पंगत अगोदर आमच्या बसलेली, मग जरा वेट केला. थांबून बिंबून झाल्यावर मस्तपैकी जेवणाला पंगत बसली जेवायला. बघा मस्तपैकी एकदम इतकं भारी जेवणाचं नियोजन केलं होतं ना, एवढं भारी काय बोलायचं, एक नंबर जेवण होतं. मग दुसऱ्या दिवशी आम्ही इकडं आलो भैरोबाला, सकाळी फ्रेश विश होऊन गावातील. मग दर्शन वगैरे घेतलं. मग सरळ आमचा मोर्चा वळवला लक्ष्मी आईकडे. इकडे सगळं माहिती सांगितली. गाव गाव पहिलं इथं होतं पूर्वी वसलेलं. लक्ष्मी आईच्या चरणी नतमस्तक झालो आणि सरळ आमचा तांडा जाऊन द्या म्हटलं अंगापूरच्या दिशेनं. मग मातृभूमीत आलो आत्मगजाननाच्या दर्शनाला. मग माहिती सांगितली दीपकदानला कसं आहे अंगापूर. आता अंगापूरचा व्लॉग बनवायचा म्हटलं तर आपल्याला आता 2-3 व्लॉग लागतील अंगापूरचा, कारण की अंगापूर म्हणजे दुसरा स्वर्गच आहे माझ्यासाठी, सगळ्यांसाठीच स्वर्ग आहे. एकदा अंगापूरच्या ह्या दर्शन घ्यावा गणपतीचं, खूप लाडका माझा गणपती आहे हा. मग आम्ही गणपती रायाचं दर्शन घेतलं मस्तपैकी. मग काय थांबतोय का आम्ही, गणपती रायाचं दर्शन घेऊन सरळ निघालो आम्ही शिवनाथाव. मोर्चा आमचा निघाला शिवनाथाव. शिवनाथाव आम्ही मस्तपैकी पहिलं मी जेव्हा अंगापुरात होतो सारखा शिवनाथाला आंघोळ करायला जायचो. मस्तपैकी शिवनाथाला आलो, नदी वगैरे दाखवली, पूल वगैरे दाखवली. समोर ब्रह्मपुरी बाग कशी दिसते भारी एकदम.
असं पाहिजे नदी. आणि इथे शिवनाथा वाकळा धुयाचा कार्यक्रम चाललेला आहे. नशीब फक्त वाकळा धुयाचं फक्त अंगापूरच्या चरणी, कारण की आमच्या गावात तर असं काय आता होऊ शकत नाही, कारण की आमच्या इथं पाणी खूप असतं. मग शिवनाथाचं दर्शन वगैरे घेतलं मस्तपैकी, थोडं थांबलो बसलो सावलीला शिवनाथाच्या पशी मस्तपैकी, गप्पा गोष्टी केल्या आणि आलो आजोळात. पाणी वगैरे दिलं दादांनी. दादा मस्तपैकी बसलेले तर चिल करत एकदम काहीतरी तंबाखू वगैरे खाऊन. मग मस्तपैकी इथं चिकूबाई आला आमचा. चिकूबाई म्हणला, ए पोला कधी आलाय तू? आणि इकडे आमचे सगळी मित्रमंडळी, बाहेरराव, ओम राजा, प्रफुल्ल आणि बाहेरराव तर आपलं काय गुरुवर्यच आहे दुसरे. मग इकडे त्यावर आमचा पार्थ, मामी, आका आलेले मस्तपैकी. आ काय चिकू लपत होता. मग दीपकदा निघालेले वापस पुण्याला. मग त्यांच्यासाठी कपडे घेतली मम्मीनं, मी पैसे दिलेले. मग आम्ही आलो इथं. दीपकदा बा कसे दिसते हिरो आता, हा हा ऋतिक रोशन सारखे दिसतात ना मस्तपैकी. मग दीपकदानला असं अलविदा केलं आणि दीपकदा निघाले घरला त्यांच्या पुण्याला, हाय असं वापस जॉबसाठी. मग नंतर ना घरी वगैरे आलो, मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो, घरची कामं वगैरे केली. तर सौर्याचा फोन आला. सौर्या म्हणजे आपला बेस्ट फ्रेंड, तर घरी आलाय. तर त्यांनी हा छोटासा डॉग आणलाय, त्याचं नाव रॉयल ठेवलं आहे. तर खूप मस्त आहे तो, एकदम क्यूट क्यूट आहे. मग हा त्यांचा रॉबिन मांजर बसला होता, एकदम निवांत झोपलेला बहुतेक. आणि आमचं चाललेलं ॲनिमेवर डिस्कशन. तर तुम्हाला जर कुठला ॲनिमे बघायचे असतील तर मी तुम्हाला रेकमेंड करेन हे दोन ॲनिमे. हे ॲनिमे तुम्ही नक्की बघा.